बरोबर. विस्तारा कंपनी सध्या धुमाकूळ घातलेला आहे बाजार समिती.
धुमाकूळ घातलेला आहे मोंढ्यामध्ये विस्तारा कंपनीना.
कमीत कमी विस्तारा काय ऐकत आहे
पंचावन्नशे रुपये कमीत कमी आणि जास्तीत जास्त बासष्टशे रुपये विस्तारा कंपनीचा माल.
आजचे दर समजा.
हो.
किती खर्च येतो बरं आपला?
आणि एकरी जर म्हटलं तर बावीस ते वीस ते बावीस हजार रुपये असा खर्च येतो.
हां हां
म्हणजे सगळं काढणारे सहा हजार रुपये एकर घेतात, खतं सगळं कीटकनाशकाचा खर्च.
हां हां
तर शासनाला असंच आहे की शेतकऱ्याला कोणत्याच गोष्टीमध्ये पो पुरायला नाही समजा.
बरोबर आहे.
शेतकरी हा पूर्ण सावकारी कर्ज म्हणा, बँकांचं कर्ज म्हणा, याच्यामध्ये वेढला चालला.
हां हां हां
तर माझी शासनाला एकच मागणी राहील की तुम्ही लवकर शेतकऱ्याला जे या कर्जातून मुक्त करा, कर्जमाफी द्या यांना आणि यांच्या पि याला हमी भाव द्या.
हां हां बरोबर आहे. कर्ज हां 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 शेतीमाल.
जर तुम्ही कर्जमाफ नका करू पण यांना हमी भाव द्या ना.
हां बरोबर आहे. आम्ही भावात
आठ ते आठ ते नऊ हजार रुपये याला भाव पाहिजे सोयाबीनला.
आज रोजी आवक किती आहे सोयाबीनची बाजार समितीमध्ये?
आज सोयाबीनची आवक आहे वीस ते पंचवीस हजार क्विंटलची.
बरोबर आहे. आवक वाढी समजा.
आवक वाढलेली आहे, भाव वाढल्यामुळे.
आपल्यासोबत या ठिकाणी शेतकरी बांधव आहे. आपण येले जालना बाजार समिती. भाऊ, आपलं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव आहे संतोष रुस्तुम जगताप.
बरं बरं. किती?
पण एक सांगायचं असं म्हणलं झालं की शासनाला खर्च खूप असे वाढलेले आहे.
हां हां
खताच्या ज्या किमती आहे या गगनाला जाऊन भिडल्या.
बरोबर आहे.
दोन हजाराला एक बॅग झाली आणि सोयाबीन जर म्हटलं तर आमची साडेचार हजाराच्या वरती चालली नाही आहे.
हां हां बरोबर आहे.
आज माझी सोयाबीन आहे ती त्रेचाळीसशेना गेलेली आहे.
हां हां त्रेचाळीसशे.
तर असं जर म्हटलं तर पूर्ण असा खर्चसुद्धा निघणार झाला त्याच्यात.
बरोबर आहे.
मंजुराचा खर्च झाला, भाडे झालं, या सगळ्या गोष्टी झाल्या, याच्यामुळे उत्पन्न पण खूप कमी यायलं.
हां बरोबर. एकरी किती खर्च येतो बरं आपला?
आणि एकरी जर म्हटलं तर बावीस ते वीस ते बावीस हजार रुपये असा खर्च येतो.
हां हां
म्हणजे सगळं काढणारे सहा हजार रुपये एकर घेतात, खतं सगळं कीटकनाशकाचा खर्च.
हां हां
तर शासनाला असंच आहे की शेतकऱ्याला कोणत्याच गोष्टीमध्ये पो पुरायला नाही समजा.
बरोबर आहे.
शेतकरी हा पूर्ण सावकारी कर्ज म्हणा, बँकांचं कर्ज म्हणा, याच्यामध्ये वेढला चालला.
हां हां हां
तर माझी शासनाला एकच मागणी राहील की तुम्ही लवकर शेतकऱ्याला जे या कर्जातून मुक्त करा, कर्जमाफी द्या यांना आणि यांच्या पि याला हमी भाव द्या.
हां हां बरोबर आहे. कर्ज हां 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 शेतीमाल.
जर तुम्ही कर्जमाफ नका करू पण यांना हमी भाव द्या ना.
हां बरोबर आहे. आम्ही भावात
आठ ते आठ ते नऊ हजार रुपये याला भाव पाहिजे सोयाबीनला.
खर्चाच्या मानानं.
हां, हे चालले आ चार हजार, हे काहीच पुरवडतच नाही ना.
बरोबर आहे. हां आणि किती आवर चालतो तुम्हाला?
आम्हाला आवरेज आलं सहा ते सात क्विंटल एकरी आणि त्रेचाळीस ना काय पुरणार आहे सांगा बरं तुम्ही.
बरोबर आहे. म्हणजे खर्च बरोबर आहे बरोबर आहे.
पूर्ण असं काम करू करू रात्र लाईट असती, किती जीवाला जीवाचा खेळ आहे ना सगळा.
हां हां बरोबर आहे. शेतीचा खर्च वाढा, शेतीला लागणारा खर्च वाढा, त्या मानानं आपला शेतीमालाच भाव वाढत नाही.
हे काहीच पुरवलं नाही. हां, त्याच्यामुळे शासनाला एकच मागणी, नाही नका तुम्ही कर्जमाफ करू, पण तुम्ही भाव द्या ना, हमी भाव द्या ना, भाव वाढवण्याचे.
बरोबर आहे. हां बरोबर आहे. मला पूर्ण माल खरेदी झाले पाहिजे शेतकऱ्याचे.
हां, पूर्ण.
म्हणजे खुल्या मार्केटमध्ये बी चांगल्या भावानं खरेदी झाली पाहिजे.
हां, तेच ना, तेच मागणी ना.
बरोबर. या ठिकाणी सर्व शेतकरी बांधव नाराज आहे. कोणतेच शेतकरी या भावावर खुश नाही.
कोणतेच नाही ना, सगळे शेतकरी नाराजच आहे, सगळ्या भावावर नाराज आहे.
एकच वाण वाघ आता. बरं बरं बरं. कोणत्याच मालाला भाव नाही.
म्हणजे काय कसं पुरवडतच नाही. नाही,
जवळपास दहा वीस वर्षापासून हेच भाव आहे ना.
हां, हेच भाव आहे ना, कसं होणार आहे?
हां बरोबर आहे.
बाकीच्या गोष्टीचे भाव किती वाढले, सगळीच महागाई किती वाढली, त्याच्यामुळं काय पुरणार आहे?
हां बरोबर आहे. शेतीला लागणार सगळाच खर्च वाढा.
मग मंजूर मंजूर आज जर म्हणलं तर शेतकऱ्याला महाग आहे, मंजूर महाग आहे.
हा हा बरोबर आहे.
मग
हा
मग तुम्ही आज बघा बरं, सगळ्या गोष्टी किती महाग झाल्या.
हा हा बरोबर.
आज जर पहिल्याने एक क्विंटल कापूस विकत होते लोकांनी, एक एक तोळा सोनं आणत होते.
हा हा
आज सोनं कुठे गेलं? सव्वा लाखावर गेलं. आणि कापूस तोच आहे, तोच आहे, पाच आणि सहा हजार तोच आहे.
बरोबर आहे. कापूस तोच आहे. हा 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 बरोबर आहे.
काय पुरणार आहे मग?
लय मोठी तफावत आहे. काहीतरी कृषी कायदा मध्ये बदल होऊन शेतीमालाचे भाव वाढलीच पाहिजे, कारण की सर्व जीवन हा हा
लय मोठी आहे रे सग. हो हो, वाढलेच पाहिजे. शेतकऱ्याच्या मागं सगळेच आहे ना, कोण नाही आहे, सगळेच शेतकऱ्यावरच येऊन टेकले ना.
बरोबर आहे. आणि आपला देश नुसतं नावाला कृषी प्रधान.
बस नुसतं नावाला झाला तो, कागदोपत्री कृषीप्रधान झाला, बाकी काहीच नाही, शेतकऱ्यासाठी काहीच नाही.
हा ठिकाणी आज आपण याला जालना बाजार समितीला सोयाबीन विकलेली आहे.
ते उसमें मिक्स मत होने दे दाने भैया, वो पीछे भी रख, पीछे भी दाने मिक्स मत होने दे.
बघू शकता तुम्ही, या ठिकाणी छन्नी चालू आहे, सोयाबीन विकलेली आहे, सोयाबीनचा काटा करणं चालू आहे. आपल्यासोबत आहे आडत दुकानदार, त्यांच्याकडून जाणून घेऊया आजच्या बाजारभावाविषयी. दादा, पहिला आपलं संपूर्ण परिचय द्या.
संजय कुमार ब्रजकिशोर लाहोटी, दुकान नंबर एकोणसत्तर बी, जालना कृषी उत्पन्न बाजार समिती, मार्केट यार्ड, जालना.
बरं, आज रोजी आवक किती आहे सोयाबीनची बाजार समितीमध्ये?
आज सोयाबीनची आवक आहे वीस ते पंचवीस हजार क्विंटलची.
बरोबर आहे. आवक वाढी समजा.
आवक वाढलेली आहे भाव वाढल्यामुळे.
बरोबर आहे. भाव काय आहे रेग्युलर सोयाबीनचे?
रेग्युलर सोयाबीन दहा मॉइश्चर चव्वेचाळीसशे रुपये आहे आणि जे सीड कंपनीला चालू लागले ते महामंडळ सत्तेचाळीसशे रुपये, छेचाळीसशे रुपये आणि ग्रीन गोल्ड आहे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास आणि विस्तारा म्हणून एक नवीन बी आलेलं आहे सध्या कंपनीचं, त्याचे भाव आहे वरमध्ये पैसष्टशे रुपये, खालीमध्ये सहा हजार रुपये.
हां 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 एकोणपन्नास. हां हां पासष्ट. खाली म्हणजे सहा हजार. बरोबर आहे. आणि हे जे रेग्युलर माल आहे त्याचे भाव याचे भाव वाढायचे काही चान्सेस आहे का?
रेग्युलर माल हे सत्तेचाळीसपर्यंत जाईल.
सत्तेचाळीसपर्यंत समजा.
हा
बरोबर आहे. आणि गहू ज्वारी काय भाव आहे?
हां गव्हाचे भाव आहे पंचवीस चोवीसशे पन्नासपासून तर वरमध्ये सत्तावीसशे रुपये.
गव्हाचे काय दर आहे सध्या? सत्तावीसशे. आणि ज्वारी?
ज्वारीचे भाव आहे पंचवीसशेपासून तर चार हजार.
चार हजार. आणि बाजरी?
बाजरी खालीमध्ये कॅटल फीड आहे दोन हजार आणि वरमध्ये आहे तीन हजार.
तीन हजार. बरं, सोयाबीनचे समजा सोयाबीन शेतकऱ्यांना आणलं पाहिजे की थांबलं पाहिजे, काय सांगू शकता?
पंधरा तारखेपासून नाफेड खरेदी चालू होईल, सोयाबीनात तेजी येणारच आहे,
बरोबर आहे, बरोबर आहे. थोडेफार दर वाढू शकते समजा.
वाढतील दोन तीनशे रुपये अजून वाढवतील.
बरोबर आहे, चालतं. धन्यवाद. या ठिकाणी आज आपण जाणून घेतले आजचे बाजारभाव, तसेच आवक व तसेच जे भविष्यात काय दर राहते त्याच्या संदर्भात माहिती जाणून घेतली व जर नाफेड सुरू झाले की त्यामध्ये थोडी भावात तेजी येऊ शकते.
नाही होतील सध्या काही नाही, सध्या आता सीझन आहे.
सोबत आहे आडत दुकानदार. दादा, पहिलं आपलं दुकानाचं नाव सांगा आणि आपला परिचय द्या.
आमच्या दुकानचं नाव आहे मोर्या ट्रेडिंग कंपनी. माझं नाव सचिन भगवानराव आनंदे.
बरोबर आहे. आज रोजी बाजार समितीमध्ये सोयाबीनची आवक कसं कशी आहे बरं?
सोयाबीनची आवक भरपूर प्रमाणात प्रमाणात वाढलेली आहे आणि सोयाबीनला भाव बी सध्या चांगला भेटत आहे.
हां हां
सीड क्वालिटी हे वेगवेगळं विकत आहे.
हा, बरोबर आहे. आणि ते रेग्युलर माल काय करू राहिले बरं
हो, रेग्युलर मारा चौवेचाळीसशे रुपये.
वरमध्ये का?
हा, आ अकरापर्यंत,
किती मॉइश्चर, किती ते किती मॉइश्चर? चौवेचाळीस, अकरा, दहा,
दहा अकरा बारापर्यंत बी धक्का लागला समजा.
चौवेचाळीस.
हो,
आणि जे वीस मॉइश्चर आहे ते काही काय
वीस मावचरा एकोणचाळीसशे रुपये विकायला.
एकोणचाळीसशे रुपये. बरोबर आहे.
आणि विस्तारानं कंपनीची नवीन खरेदी आली, तिचं वरती सहा हजार शंभर आणि खाली पंचावन्नशे रुपये विकाले.
आणि हां हां
सहा हजार दोनशे पण विकलं वरतीमध्ये.
असं आहे. हां हां विस्तारा कंपनीची.
विस्तारा
आणि ग्रीन गोल्ड काय करू राहिले बरं?
ग्रीन गोल्ड अठ्ठेचाळीसशे, एकोणपन्नासशे, पंचेचाळीसशेपासून क्वालिटी बघून.
पंचेचाळीसशे पासून. बरोबर आहे. भविष्यात सोयाबीनचे दर वाढायचे काही आहे का शक्यता?
हो, सोयाबीन दर वाढायची शक्यता आहे, थोडंफार वाढणार भाव.
हां हां बरोबर आहे. काय सांगू इच्छितो शेतकऱ्यांना?
शेत शेतकऱ्यांनी थोडा थांबूनच आणलं पाहिजे माल आणि वाळून सीड क्वालिटी थोडी छाटून, म्हणजे शेतकऱ्याला बी भाव भेटतो.
शेतकऱ्यांना माल आणला पाहिजे की थांबला पाहिजे? हां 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 बरोबर आहे, बरोबर. विस्तारा कंपनी सध्या धुमाकूळ घातलेला आहे बाजार समितीत.
धुमाकूळ घातलेला आहे मोंड्यामध्ये विस्तारा कंपनीना.
कमीत कमी विस्तारा काय ऐकत आहे
पंचावन्नशे रुपये कमीत कमी आणि जास्तीत जास्त बासष्टशे रुपये विस्तारा कंपनीचा माल.
आजचे दर समजा.
हो.
बरोबर आहे, बरोबर. चालतं. या ठिकाणी आपण जाणून घेतले आजचे सोयाबीनचे बाजारभाव. या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.
हा म्हणा ते.